नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जसं की 22 सप्टेंबर 2025 पासून नवरात्री सुरू होत आहे. तर नवरात्री सुरू होत आहे म्हणजे घटस्थापना करण्याचा शुभ मुहूर्त कधी आहे, देवघरातील जे देव आहे त्यांची पूजा घटस्थापनेच्या दिवशी कशी करावी, तसेच विड्याच्या पानावरती देव कशा पद्धतीने ठेवावे, आपल्याला जो अखंड दिवा आहे तो कसा लावावा, ही संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि तुमच्याही प्रश्नांची उत्तरं मी आज सांगणार आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला मूर्ती आपण पानावर ठेवायची की नाही किंवा कोणत्या मूर्त्या ह्या आपल्या पानावरती आपण विड्याच्या जोडपानावरती ठेवल्या पाहिजे, तर देवीची ओटी कोणत्या माळेला भरायची आहे आणि कन्यापूजन हे कधी करावं, तर हेही आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात प्रथम आहे आपला जो म्हणजे आपण घटस्थापना करणार आहोत तो मुहूर्त. तर सोमवार दिनांक 22 सप्टेंबर 2025 या दिवशी सकाळी 6 वाजून 9 वाजेपासून 9 मिनिटांपासून ते 8 वाजून 6 मिनिटांपर्यंत यामध्ये तुम्ही कधीही घटस्थापना करू शकतात किंवा 11 वाजता दुपारी 11:49 ते दुपारी 12:38 आपण या दिवशी घटस्थापना करू शकतो. तर या दिवशी आपल्याला सर्वात आधी काय करायचं आहे, तर आपल्याला या दिवशी सर्वात आधी आपल्या देवघरातील देवांची पूजा करायची आहे. लवकर उठून आपण स्वच्छ आंघोळ करायची आहे आणि देवघरातील पूजा करायची आहे. तर देवघरातील जे देव आहे तर त्यांना आपण छान असं दुधाने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला पंचामृतानेही त्यांना अभिषेक करायचा आहे. तर तो अभिषेक किंवा त्यांना जलाभिषेक कसा करायचा, तर आपल्या देवघरातील सर्वही देव जे असेल तर ते देव एका बाजूला ठेवायचे आहे आणि एक ताम्हण घ्यायचं आहे. त्या ताम्हणामध्ये आपल्याला एखादी जसं की तुम्ही आधी गणपतीची मूर्ती घेतली तर गणपतीची मूर्ती घेतल्यानंतर तुम्ही बरेच जण आपण पितांबरी असेल किंवा बाकीचे जे लिक्विड असेल त्याने आपण देवांना आंघोळ घालत असतो चांगलं स्वच्छ निघण्यासाठी. परंतु असं न करता तुम्ही लिंबू आणि दही घेतलं तरी पण छान देव छान निघू शकतात, म्हणजे आपण त्याला देव उजाळतो असंही म्हणू शकतो. तर सर्वात प्रथम आपल्याला गणपतीची मूर्तीची आपल्याला अभिषेक करायचा आहे. आधी आपल्याला दुधाने अभिषेक करायचा आहे, त्यानंतर आपल्याला दही असेल किंवा पंचामृत असेल तर त्यांनी गणपतीची आपल्याला पूजा करायची आहे. तर हे करत असताना बरेच जण काय करतात, तर सर्वही देव एकत्र घेतात आणि त्यांची सगळ्यांना बरोबरच त्यांना जलाभिषेक घालतात किंवा त्यांना आंघोळ घालत असतात. परंतु हे चुकीचं आहे. तर आपल्याला आंघोळ घालताना त्यांना किंवा जलाभिषेक घालताना पंचामृत घालताना आपल्याला एक देव करून असं एकेका देवाला आपल्याला स्वच्छतेने आधी सर्वात आधी आपल्याला दुधाने त्यांना जलाभिषेक करायचा, त्यानंतर पंचामृत असेल तर ठीक किंवा दह्याने त्यांना अभिषेक करायचा आहे.
त्यानंतर आपल्याला पाण्याने स्वच्छ ते देव धुवायचा आहे गणपती आणि नंतर त्याला स्वच्छ कापडाने पुसून आणि मगच तो तिथे विराजमान करायचा आहे. तर बऱ्याच जण आणि जे त्यांचं जे तीर्थ असेल, जे त्यांना आंघोळ घातलेलं, जे अभिषेक घातलेलं जे तीर्थ असेल तर ते तीर्थ बाजूला दुसऱ्या पातेल्यामध्ये किंवा एखाद्या डिशमध्ये ठेवायचं आहे. दुसऱ्या देवाला जे आपण अभिषेक करणार आहोत ते एकामेकांना अजिबात ते तीर्थ लागलं नाही पाहिजे. प्रत्येक देवाचं हे सेपरेट आपल्याला तीर्थ हे वेगवेगळं करायचं आहे. म्हणजे प्रत्येक देवाला अभिषेक हा वेगवेगळा घालायचा आहे. एकामेकांना कुणाचंही तीर्थ लागता कामा नये, कारण ही सगळ्यात मोठी आपल्या हातून होणारी चूक आहे. तर आपण हे एकामेकांना लावत असतो, तर तसं न करता आपल्याला छान असं स्वच्छ प्रत्येक देवाला सेपरेट अशी आंघोळ किंवा जलाभिषेक घालायचा आणि नंतर आपल्याला विराजमान करायचं. तर घरातील आपल्या जो देवघर आहे त्यातील जे आपल्याला जे कापड असेल तर त्या दिवशी आपण नवीन कापड घेऊ शकतो. जसं की लाल कलरचं असेल किंवा पिवळ्या कलरचं कापड असेल, त्या कापडाने आपल्याला तिथे अंथरायचं आहे देवघरामध्ये. आणि देवघरामध्ये अंथरल्यानंतर आपल्याला छान असं त्यावरती आता बऱ्याच जणांचा प्रश्न आहे की आपण देव हे विड्याच्या पानावरती ठेवायचे का? तर आपण पहिल्या दिवशी आपण देवांना सगळ्यांना जलाभिषेक, दही दुधाने आपण जर आंघोळ घातली, अभिषेक केला, त्यानंतर सर्वात आधी आपल्याला गणपतीची पूजा करायची आहे. गणपतीची पूजा करताना आपण गणपतीची पूजा म्हणजे त्यांना अभिषेक सर्वही करून झाल्यानंतर आपल्याला दोन जोड विड्याचे पानं घ्यायचे आहे, ते स्वच्छ पुसून घ्यायचे, त्यावरती आपल्याला हळदी कुंकू अक्षदा टाकायच्या आणि त्यानंतर गणपती बाप्पाला विराजमान करायचे आहे. नंतर गणपती बाप्पांची आपल्याला पंचोपचार पूजा करायची आहे. पंचोपचार जसं की सर्वात आधी आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे, त्यानंतर आपल्याला अक्षदा टाकायच्या आहे, नंतर फूल असेल गणपतीच्या आवडीचं लाल कलरचं ते फूल, नंतर धूप दीप, अशा पद्धतीने याला पंचोपचार पूजा म्हणत असतात. तर त्याची प्रार्थना करायची आहे, श्री गणेशाय नमः असं त्यांचं ध्यान करायचं आहे. नंतर आपण त्यांना म्हणायचं आहे की तुमचं माझ्या घरामध्ये विराजमान होणार आहे, माझ्या घरामध्ये विराजमान व्हा. असं म्हटल्यानंतर त्यानंतर आपल्या घरामध्ये जे टाक असेल त्यांचीही आपल्याला अशा पद्धतीने पूजा करून घ्यायची. प्रत्येक देवाची आपल्याला सेपरेट पूजा करायची आहे. जसं की टाक असेल तर आपल्याला त्या टाकांना जर तुमच्याकडे तुम्ही जर देवीचं जर टाक असेल तर बऱ्याच ठिकाणी म्हणजे आम्ही स्वामी सेवेकरी आहेत तर आम्ही गणपती देवीचा टाका हा घटस्थापनेच्या वेळी घटावरती तो विराजमान करत असतो. तुमच्याकडे जशा पद्धतीने आहे तशा पद्धतीने तुम्ही जर देवीचा टाक असेल तर तुम्ही त्यावरती दोन जोड विड्याचे पानं घ्यायचे आहे आणि त्यावरती देवीला विराजमान करायचं आहे. तिचीही हळदी कुंकानी मानसन्मान करायचा आहे, त्यांनाही पंचोपचार पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये जी देवी आहे अन्नपूर्णा माता, त्या अन्नपूर्णा मातेलाही आपण छान असं त्यांना अभिषेक केल्यानंतर पुसून दोन जोड विड्याची पानं घ्यायची आहे. प्रत्येक देव ठेवताना आपण जोड विड्याचे पानं घेतो, त्यावरती हळदी कुंकू अक्षदा ह्या टाकायच्या. नंतर देवीची पंचोपचार पूजा करायची आणि देवीला म्हणायचं आहे की तुमचं माझ्या घरामध्ये विराजमान आहे, माझ्या घरामध्ये विराजमान व्हा. आता सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे बरेच जण ना प्रश्न पडलेला की जो आपला महादेवाची पिंड आहे तर तिला जोड पानावरती ठेवायचं का, तर बिलकुल ठेवायचं नाही. कारण आपण विड्याचे पानं हे देवी देवतांसाठी ठेवत असतो, परंतु जी आपली महादेवाची जी पिंड आहे तर ती आपण बेलाच्या पानावरतीच ठेवणार आहोत. बेलाचं पान हे आपल्याला उलटं ठेवायचं आहे, गुळगुळीत जो भाग आहे तो ठेवायचा आहे आणि त्यावरती अक्षदा हळदी कुंकू ठेवायचं आणि नंतर महादेवाची पिंडही त्यावरती विराजमान करायची आहे. त्यांनाही प्रार्थना करायची आहे, त्यांची पंचोपचार पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याकडं बाळकृष्ण असेल, बाळकृष्णांनाही तसंच करायचं आहे. जे काही आपल्या देवातील जे फोटो असेल त्यांना आपण विड्याच्या पानावरती ठेवणार नाही. ज्या मूर्ती असेल, ज्या टाक असेल त्यांना सर्वांनाही आपण विड्याच्या पानावरती ठेवून त्यांची पंचोपचार पूजा करून त्यांना विराजमान करायचं आहे आणि सगळ्यांनाही आव्हान करायचं आहे. त्यानंतर आपण देवांची म्हणजे त्यांना घंटा वाजवायचा आहे, त्यांची ध्यान करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेला तांदळासही आपण त्या विड्याच्या पानावरती ठेवणार आहोत, त्यांची पूजा करणार आहोत. नंतर आपण हे सगळं झाल्यानंतर आपण जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रालाही तुम्ही अशाच पद्धतीने आपण त्याची पंचोपचार पूजा करून विड्याच्या पानावरती ते श्रीयंत्र स्थापन करू शकतो, त्याची प्रार्थना करू शकतो. तर नंतर पडलेला प्रश्न, देवांना यामध्ये अंघोळ घालायची का 9 दिवसांमध्ये? तर देवांना आपण छान असं विराजमान केलेलं असतं, कारण त्यांचा विश्रांतीचा दिवस असतो, त्यामुळे आपण देवांना अजिबात आंघोळ घालणार नाही, देव हलवणार नाही, तर त्यांची लांबूनच आपण दररोज पंचोपचार पूजा करणार आहोत. असे फूल वगैरे त्यांना अर्पण करायचे आहे, नैवेद्य अर्पण करायचं आहे. या काळामध्ये ज्या दिवशी तुमचा कुलाचार कुलधर्म असेल त्या दिवशी तुम्ही या देवांना हलवू शकतात, त्यांना आंघोळ घालू शकतात, अभिषेक घालू शकतात आणि त्यांची पूजा करू शकतात. तर त्यानंतर सर्वात महत्त्वाचा म्हणजे या दिवशी आपण अखंड दिवा कसा लावायचा आहे. तर अखंड दिवा हा आपण लावण्यासाठी जिथे घट बसवणार आहे त्या ठिकाणी आपल्याला एक छान असं चौरंग घ्यायचा. बरेच जण जमिनीवरती तो दिवा तसाच लावत असतात, परंतु हे चुकीचं आहे. जमिनीवरती न लावता आपण एक छान छोटासा चौरंग घ्यायचा आहे किंवा पाट असेल किंवा जे काही असेल तुमच्या घरी ते घ्यायचं. त्यावरती आपल्याला छान तांदळाचं अष्टदल काढायचं आहे किंवा तुम्ही स्वस्तिकही काढू शकतात किंवा नुसते तांदूळ ठेवू शकतात आणि त्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. एक डिश घ्यायची आहे आपल्याला, डिश घेतल्यानंतर आपल्याला त्या डिशमध्ये दिवा ठेवायचा आहे. तुम्ही जो दिवा ठेवणार आहात तो दिवा त्यामध्ये ठेवायचा आहे. नंतर जी वात आहे, प्रत्येकाची वात करण्याची पद्धत ही वेगळी आहे. प्रत्येकजण प्रत्येक कुळाचारानुसार त्यांची वात ठरलेली असती. तर आम्ही कापसाची वात करतो, तर कापसाची वात ही अखंड ठेवण्यासाठी 9 दिवस जाईल या पद्धतीने आपल्याला अशी मोठी करायची आहे. परंतु तू सिंगल न करता आपल्याला ती डबल वात करून ती त्या याच्यामध्ये ठेवायची आहे दिव्यामध्ये. आणि नंतर आपल्याला दिव्याची पंचोपचार पूजा करायची आहे. पंचोपचार पूजा केल्यानंतर त्यांना प्रार्थना करायची आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, दिवा अखंड राहावा म्हणजे विझू नये यासाठी आपल्याला त्यामध्ये भीमसेनी कापूर असेल किंवा साधा कापूर असेल त्याचा एक तुकडा त्या दिव्यामध्ये टाकायचा आहे. त्या तेलामध्ये तुम्ही तेलाचा लावणार असेल तर चांगलं आणि तुपाचा लावणार असेल तरी पण अतिउत्तम आहे. तर त्यामध्ये आपल्याला थोडासा कापूर टाकायचा आहे आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर दिवा प्रज्वलित करताना आपण डायरेक्ट काडीपेटी घेतो आणि तो प्रज्वलित करतो, तर असं करायचं नाही. तर तो आपल्याला अगरबत्ती पेटवायची आणि अगरबत्तीना तो दिवा अखंड प्रज्वलित करायचा. दिव्याची आपल्याला पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे आणि नंतर प्रार्थना करायचं आहे की तू माझं रक्षण कर माझ्या घराचं आणि अखंडित तू प्रज्वलित राहा, असं आपल्याला दिव्याला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर बऱ्याच जणांना पडलेला प्रश्न म्हणजे आपण कुलदेवतेची ओटी कशी भरायची, तर कोणत्या दिवशी भरायची. तर कुलदेवतेची ओटी ही आपण अष्टमीला, नवमीला किंवा दशमीला म्हणजे दसऱ्याच्या दिवशी आपण भरू शकतात. बरेच जण पंचमीला, सप्तमीलाही भरतात, परंतु अष्टमीला जर भरली तर अतिउत्तम असती. या दिवशी तुम्ही देवीची ओटी भरू शकतात. तुमच्या घरात जर श्रीयंत्र असेल तर त्याचाही तुम्ही कुंकुमार्जन या दिवशी करू शकतात. कारण बरेच जण काय करतात तर या काळामध्ये त्यांचं मेन जे कुलदैवत आहे त्या कुळपीठावरती जातात. म्हणजे जसं तुळजाभवानी असेल तर त्या ठिकाणी तुळजापूरला जाऊन तिची ओटी भरतात. तर असं बिलकुल करायचं नाही, कारण आपण या दिवशी आपल्या घरामध्ये घट बसलेला असतो, बऱ्याच जणांच्या घरामध्ये नसतो, परंतु आपण देवीला आव्हान केलं असतं की आमच्या घरामध्ये या, तर आपण तिचं मूळ पीठावरती न जाता आपल्याच घरामध्ये जितकी जास्तीत जास्त सेवा करता येईल तितक्या तिची या दिवसामध्ये आपण घरामध्ये सेवा करायची आहे. देवीचे पाठ वाचायचं आहे आणि देवीची ओटीही आपण घरामध्ये किंवा तुमच्या एखाद्या जवळ कुठे मंदिर असेल त्या ठिकाणी आपण ओटी भरायची आहे. कुलदेवीला तिच्या मूळ पीठावरती अजिबात जायचं नाही, कारण सूक्ष्म रूपाने ती आपल्या घरामध्ये वास करत असते. या 9 दिवसांमध्ये आपण तिची सेवा करत असतो, त्यामुळे तिची ओटी ही आपण घरातच भरायची आहे आणि घरातच तिची सेवा करायची आहे. तर नंतर आपण आपल्या ज्या आपण कन्यापूजन करतो तर ते कधी करायचं आहे? तर कन्यापूजन आपण हे अष्टमीच्या दिवशी बऱ्याच जणांच्या कुळाचार कुळाप्रमाणे तुम्ही कन्यापूजन करू शकता. तर अष्टमीला आपण देवींना कन्यापूजन करू शकता. ज्या कुवाऱ्या आहेत 10 वर्षांच्या खालील मुलींची आणि 2 वर्षाच्या वरील मुलींची पूजा करायची आहे या दिवशी. तर तुम्ही एक कन्या घेऊ शकता, तुम्ही 5 घेऊ शकता, 7, 11, 14 अशा कितीही कन्या तुम्ही घेऊ शकतात. त्यांची पूजा करायची आहे, त्यांना खायला द्यायचं आहे किंवा फळं द्यायची आहे आणि त्यांना आपण त्यांची हळदी कुंकू किंवा एखादी भेटवस्तू देऊन त्यांची पूजा करायची आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तर आपल्याला हे कुळाचार आपल्याला आपल्या पद्धतीने तुमचा जसा असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकतात. तर नक्कीच माझा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर मला नक्कीच कमेंट करा आणि तुम्हीही देवीची सेवा नवरात्रामध्ये करा.